badnapur येथे होणाऱ्या Manoj jarange पाटील यांच्या जाहीर सभेची जोरदार तयारी. badnapur नगरीत जरांगे पाटील कडाडणार. मराठा आरक्षणाचे योद्धे आणि सरकारला सळो की पळो करून सोडणारे मराठा आरक्षण आंदोलक Manoj jarange पाटील यांची दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी badnapur शहरात जाहीर सभा होणार आहे. या सभेची पूर्वतयारी badnapur तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीने पूर्ण करण्यात आली आहे. Manoj jarange पाटील यांच्या सभेसाठी badnapur नगरी सज्ज झाली असून जरांगे पाटील या नगरीत कडाडणार आहेत. त्यामुळे ते नेमकं काय बोलतात, आंदोलनाची पुढची दिशा काय असेल याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.